हाय, हॅलो, नमस्कार. तर बघा ही साडी दिसायला किती सुंदर दिसतीये, कलर पण किती छान आहे आणि याचे स्टोन आणि शायनिंग, पार्टीवेअर साडी. आजकाल तर किती साऱ्या ह्या अशा साड्या ट्रेंडिंग चालल्या आहेत की पार्टीवेअर साडी पाहिजे. आपण गेलो की म्हणजे काठपदरनी कसं खूप जास्त म्हणजे ट्रेडिशनल वगैरे छान वाटतं, पण असं बर्थडे असेल किंवा काही फंक्शन वगैरे असेल तर अशा पार्टीवेअर साड्या दिसायला पण छान दिसतात आणि घालायला तर सगळ्यांनाच आवडतात. तर मग आता ह्या पार्टीवेअर साड्या घालायला तर आवडतात, तर मग सगळ्यात जास्त कसरत तर कोणाची होते, तर ती कसरत होते टेलर मैत्रिणींची, म्हणजे ज्या शिवतात ब्लाऊज, पिकोफॉल वगैरे, तर अशा मैत्रिणींची खूप कसरत होते. का कसरत होते, तर हे बघा याची जी बॉर्डर आहे तर ही अशी कट बॉर्डर आहे. आता मग ह्याला फॉल बसवायचा तर कसा बसवायचा, फॉल लावायचा म्हणलं की सगळ्यात आधी प्रॉब्लेम येतो. मग आता ह्याला काय करायचं, काय म्हणजे कसा बसवता येईल फॉल. इथं पण हातशिलाई करायची, वरून पण हातशिलाई करायची तर शक्य नाही. खाली घेतला तर इथून फॉल दिसतो आणि मग वरती घेतला तर मग कसं काय करणार. मग आणि फॉल बसवल्याशिवाय तर साडी छान नाही वाटत, खालून एकदम असं वेगळीच दिसते, त्याचा लुकच वेगळा येतो. तर त्यामुळे मग काय करायचं, तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, सोपी ट्रिक आहे. आणि याआधी पण एक मी व्हिडिओ असा टाकला होता की अशा साड्यांना फॉल कसा बसवायचा, स्टोन असलेल्या साड्यांना, तर तो पण तुम्ही पाहू शकता. त्याची जी बॉर्डर होती ती अशी ट्रायंगल टाईप बॉर्डर होती, सध्याची ट्रेंडिंग साडी जी गोल्डन साडी आहे तर ती तशी साडी होती. आणि ही आहे ती आता पार्टीवेअर साडी आहे. मस्त साडी, खूप सुंदर आहे, पण फॉल बसवताना <coughs> खूप कसरत होते याची. तर मग सगळ्यात सोपी आहे, तुमची अजिबात कसरत होणार नाही, तुम्हाला कसल्याही प्रकारचा ताण होणार नाही आणि सुई तर तुमची एकही मोडणार नाही. अशी मी तुम्हाला सोपी ट्रिक सांगणार आहे ह्या साडीला फॉल कसा बसवायचा. तर त्याआधी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे जर अशा नवीन नवीन ट्रिक काही असतील तर त्या लगेच तुम्हाला बघायला भेटतील किंवा माहीत होतील. आणि बेल आयकॉनचं बटन पण दाबा, म्हणजे नोटिफिकेशन पण लगेच येऊन जाईल. तर आणि ही जर ट्रिक आवडली तर व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी दाखवते आता फॉल कसा बसवायचा ते. तर हे पाहू शकता, आता मी साडीची पूर्ण घडी खोललेली आहे. तर या पद्धतीची याची बॉर्डर आहे आणि हे इथं पण असं म्हणजे हे कट बॉर्डर असल्यामुळे हे एकदम इथं असतं, मग हे पण आपल्याला थोडंसं असं ॲडजस्ट करायला लागतं इथे ह्या साईडला. आणि फॉल कसा लावायचा, फॉल याला धरताना ना असा अजिबात हे खाली बॉर्डर आहे मग इथून नाही धरायचा, कारण इथून जर धरला तर हे असा खालचं इथं इथं फॉल तो दिसणार, मग ते चांगलं नाही वाटत. भलेही पूर्ण मॅचिंग जरी फॉल असेल तरी तसं नाही करायचं. आणि फॉल लावताना आपण काय करतो, हे या साईडनी असा म्हणजे उलट्या साईडनी साडी धरून फॉल असा जोडत असतो, असा फॉल लावत असतो आपण. तर मग हे असं फॉल नाही लावायचा, तर काय करायचं ते सांगते मी. तर हे बघा, हे सुरुवातीला काय करायचं, असं थोडंसं सोडायचं, आपण जेवढं रेग्युलर फॉलला सोडतो ते तेवढं सोडायचं आणि इथून पकडायचं असं इथं, हे बघा, हे आता दिसेल, हां, ये असं सोडायचं आणि मग हे आपण जसं पकडतो तसंच धरायचं. पण काय करायचं, ह्या साईडने नाही लावायचं आपल्याला फॉल. फॉल जो लावायचा आहे तो आपण वरच्या साईडने लावणार आहोत, कारण आपल्याला व्यवस्थित फिनिशिंग पण पाहिजे आहे. तर मग हे असं धरायचं आणि हे फॉल मोजून घ्यायचा, कुठपर्यंत फॉल आपल्याला येईल तिथपर्यंत असा फॉल मोजून घ्यायचा. खूप प्रॉब्लेम येतो, बऱ्याच जणींना कळत नाही की याला फॉल कसा बसवावा. मग ते स्टोन असल्यामुळं काय करतात की फॉल पण बसवणं टाळतात शक्यतो, जाऊ दे खालून स्टोन आहेत आणि मग खालून पण जडच आहे, एवढे काही आवश्यकता नाही. तर फॉल लावलेली साडी कसं लुक वेगळाच देते आणि ते दिसायला पण छान वाटते ती साडी. फॉलची, बिना फॉलची साडी बघा तुम्ही, वेगळीच दिसते ती. हे या पद्धतीनं. आणि ह्या साईडनी कसं साडी खराब पण होत नाही म्हणजे जर फॉल लावला तर. आता इथपर्यंत मी मोजून घेतले, इथं आलेलं आहे. तर मग आता हे इथं मार्किंग करा किंवा असं एखादी पिन वगैरे लावा. तर मग हे असं अशी धरायची साडी. आणि हे काय होते, स्टोन असल्यामुळं बसून असं खूप म्हणजे सुळसुळ म्हणजे गळती ती साडी, सुटते हातातून. तर हे असं धरायचं या साईडनी, सरळ साईडनी साडी सरळ ठेवायची, उलटी नाही ठेवायची. आणि फॉल येतो असा ठेवायचा आणि इथे फोल्ड करून घ्यायचा. आपण जे रेग्युलर फोल्ड करून घेतो किंवा बरोबर कट करून घेतलं तरी चालतं हे. आणि आपलं हे असं. मग आता काय करायचं, हे जे खाली जे इथे जी कट बॉर्डर आहे तर तिथं थोडंसं त्याच्यावरती धरायचं, कारण प्रत्येक ठिकाणी सेमच असेल, थोडंफार खालीवरी असू शकतं. कारण हे जे स्टोन लावल्याच्या नंतर ती साडीला म्हणजे ते आपण असं जाळल्या टाईप करतो तसं ते उदबत्तीनं वगैरे अगरबत्तीनं केल्यासारखं असतं. तर ते असं करायचं. आणि आपण टीप जे आहे ते इथं मारणारच नाहीये, टीप काय कुठे मारणार आहोत आपण, टीप वरच्या साईडला मारणार आहोत. तुम्हाला दाखवते मी, कारण खालून पण हात शिलाई करायला आणि वरून पण हात शिलाई करायला वेळ खूप जातो आणि ते परवडत पण नाही तसं करायला. असं बरोबर करून घ्यायचं, फॉल आपला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि थोडी थोडीच मारायची शिलाई, जास्त मारायची नाही, कारण आपण हे फॉल खालच्या साईडला एखाद्या वेळेस फॉल पण इकडे तिकडे जास्त जाऊ शकतो, त्यामुळे हे आपण असं वरच्या साईडने इथं आपण वरच्या साईडनं शिलाई का मारतोय, कारण का जर एखादा स्टोन आला तर तो स्टोन आपल्या सुईखाली येऊ नये आणि ते आपल्याला वरच्या साईडने दिसेल, या साईडने आपण यासाठी आपण वरच्या साईडने शिलाई मारतोय, म्हणजे ते आणि आपल्याला कळेल की ती टीप कशी येते, व्यवस्थित येते का नाही, ते दिसायला पण व्यवस्थित दिसतं, अजिबात नाही. तर मी आता पूर्ण ह्याला शिलाई मारून घेते. हे बघा, पूर्ण वरच्या साईडने इथे टीप मारून झालेली आहे. तर अजिबात असं काही विचित्र वाटत नाही किंवा वेगळं दिसत नाही आणि खराब पण वाटत नाही. आता हे बघा, एवढा फॉल खालून इथं शिल्लक राहतोय, पण म्हणजे टीप इथं मारलेली असल्यामुळं, पण ठीक आहे, एवढं काही ते काही हे होणार नाही, बाहेर येणार नाही किंवा असं वेगळं वाटणार नाही. आणि इथं पण हात शिलाई, इथं पण हात शिलाई आणि वरती पण हात शिलाई, असं काही ते परवडत नाही आणि खूप वेळ पण जातो त्याच्यामध्ये आणि एकदम व्यवस्थित फॉल दिसतो, काही वेगळं वाटत नाही. तर या पद्धतीनं मी ही फॉलची ट्रिक होती स्टोन असलेल्या साडीला कसा फॉल लावायचा. तर बघा, तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आतापर्यंत अशा साड्यांना फॉल बसवताना किती सुया मोडल्या हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण खूप मैत्रिणींना प्रॉब्लेम येतोच की सुया वगैरे मोडतात. तर तुम्हाला जर हे आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.